सिव्हिल सर्जन अन् त्यांच्या बायको विरोधात प्रहारने दिला इशारा. अर्हता नसलेल्या डॉक्टरांच्या प्रतिनियुक्त्या आणि सोलापूरकरांचे आरोग्य धोक्यात. वादग्रस्त आरोग्य खाते, पतीपत्नी एकत्रीकरणाच्या नावाखाली सोलापुरात काय चाललंय? सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील आरोग्य खात्याचा प्रकरण चव्हाट्यावर आलाय. प्रहार जनहित शेतकरी पक्षाच्या वतीने सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी माने यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलंय. सोलापूर जिल्हा सिव्हिल सर्जन यांनी पतीपत्नी एकत्रीकरणाच्या नावाखाली राज्य शासनाकडे विनंती केली होती. नगरविकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय यांनी केलेला भोंगळ कारभार समोर आलाय. डॉक्टर राखी सुहास माने यांची प्रतिनियुक्ती सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी केली आहे. डॉक्टर राखी माने यांचे शिक्षण हे MBBS ENT आहे. शहर आरोग्य अधिकारी पदी रुजू होण्यासाठी MBBS DPH किंवा MBBS MPH असणं गरजेचं आहे. राज्य शासनाच्या आरोग्य खात्याने शिक्षण नसलेल्या डॉक्टरांना प्रतिनियुक्ती देत सोलापूरकरांचे आरोग्य धोक्यात आणलं आहे. प्रहार जनहित शेतकरी पक्षाचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी, जमीर शेख यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून सोलापूर जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास मानेंची खातेनिहाय चौकशी करावी, त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी सुहास माने यांची नियुक्ती अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय किंवा शेटफळ ग्रामीण रुग्णालयात जागा रिक्त आहेत त्या ठिकाणी नियुक्त करून पती पत्नीला एकत्र ठेवावे. डॉक्टर सुहास माने हे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत. पत्नी राखी मानेंच्या शिक्षणानुसार इतर ठिकाणी पद असताना बेकायदेशीरपणे त्यांना शहर आरोग्य अधिकारी पद पाहिजे असा हट्ट धरलाय. डॉक्टर सुहास माने आणि डॉक्टर राखी मानेंनी हट्ट धरून सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळू नये. पुणे आरोग्य सेवेतील उपसंचालक doctor Radhakishan Pawar, doctor Suhas Mane, doctor Rakhi Mane या सर्वांची चौकशी करावी, अन्यथा सोलापुरात आरोग्य मंत्र्यांचा पुतळा दहन करणार आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
काय तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना?
सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी सुहास माने यांची नियुक्ती करण्यासाठी आपण बघताय की महाराष्ट्र शासन असेल, राज्य शासन असेल आणि राज्यातील प्रशासन असेल, ते प्रयत्न करत आहेत. एकंदरीत आपण बघताय की सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी पदासाठी MBBS, MBBS APH आणि MBBS DPH हे शिक्षण असताना, हे शिक्षणाची अट असताना सुद्धा या ठिकाणी MBBS ENT असणाऱ्या डॉक्टर राखी माने यांची नियुक्ती कोणत्या कारणासाठी करण्यात येतं हे आम्हाला समजत नाही आहे. एकीकडे आपण बघताय की त्यांचे पती असणारे डॉक्टर सुहास माने यांच्यावर लाचलुचपतची रेड झालेली आहे, यांची चौकशी चालू आहे आणि सोलापुरात सुद्धा बेकायदेशीरपणे त्यांनी नियुक्ती केल्यासंदर्भात त्यांच्या त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना ह्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री असणारे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे PA आणि त्यांच्या काही अधिकारी, त्यात एक महत्त्वाचा अधिकाऱ्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी सांगतो की डॉक्टर राधाकिशन पवार, जे पुण्याचे उपसंचालक आहे आरोग्य विभागाचे, त्यांच्याकडून अशा प्रकारचे जे ना चुकीचं कामकाज होत आहे. एकंदरीत या सगळ्या कामकाजाची कातेनीय चौकशी करून एखादी ED BD असेल तर तिकडे लावण्यात यावी. कारण आपण बघताय की राधाकृष्ण पवार असेल, तानाजी सावंत असेल, त्यांचे PA अनुभवले असेल, हे गेल्या अनेक दिवसांपासून चुकीच्या पद्धतीने कामकाज करत हे अख्ख्या राज्याने पाहिलेलं आहे. यापूर्वी सुद्धा तानाजी सावंत मंत्री असताना आपण बघितलं आहे की खेकड्यामुळे ते राज्यामध्ये गाजले होते आणि अशा प्रकारे कामकाज करून तानाजी सावंत पुन्हा एकदा युती सरकारला या ठिकाणी बदनाम करण्याचे काम या ठिकाणी करताय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तुम्ही युतीमधलेच आहात, प्रहार हे बच्चूभाऊमुळे युतीमध्येच आहात, तर तुम्हाला तानाजी सावंतांच्या विरोधात आंदोलन करण्याची किंवा त्यांच्या विरोधात निवेदन देण्याची वेळ का आली?
नाही, युतीमध्ये आहे म्हणजे काय गप्प बसायचं का काही केलं तर? तानाजी सावंत यांच्यावर अनेक आरोप आहेत, तानाजी सावंत यांच्या PAवर आरोप आहे. मी डॉक्टर राधाकृष्ण पवार यांचं नाव सांगतो तुम्हाला. जर समजा त्या पदासाठी ते व्यक्ती लायकच नसेल तर त्या ठिकाणी कसे काही नियुक्ती होते? दुसरी गोष्ट सांगतो, त्यांना जर सोलापुरात पती पत्नी एकत्रीकरणात जी आर खाली जर यायचं असेल तर अक्कलकोट आणि शेटपडला ते पद रिक्त आहे, त्या ठिकाणी त्या राखी माने मॅडमला पाठवण्यात यावं. पण सोलापूर महानगरपालिकेतच येण्यासाठी त्यांनी एवढा खटाटोप का? कारण का सोलापूर महानगरपालिकेत येऊन पती पत्नी मिळून या ठिकाणी काहीतरी भ्रष्टाचार करण्याचा असा तर त्यांचा काही म्हणजे हे नाही ना, उद्देश नाही ना, हा एक आमचा प्रश्न मनात निर्माण झालेला आहे. तर मी राज्य शासनाला आणि ते राधाकृष्ण पवार कोणी असतील त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगतो की तात्काळ यांची बदली रद्द करण्यात यावी, अन्यथा प्रहारच्या वतीने उग्र आणि तीव्र आंदोलन केलं जाईल. याचा जबाबदार तानाजी सावंत असतील, त्यांचे PA अनुभव असेल, डॉक्टर राधाकृष्ण पवार असतील आणि डॉक्टर सुहास माने हेच असतील.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. डॉक्टर सुहास दत्तात्रय माने यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. यांच्यावर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. मी चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्या बातम्या बघितलेल्या आहेत, त्यांच्यावर अँटी करप्शन सुद्धा झालेलं आहे. असा भ्रष्ट अधिकारी CS म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून बसवलेला आहे. तसेच आता पती पत्नी एकत्रीकरणाचा GR जो आहे ते गाजर दाखवून त्या GRचं त्यांच्या मिसेस जे आहेत राखी माने ही यांची MHO पदी म्हणजे आरोग्य MOH आरोग्य अधिकारी जे काही आहेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांना आणायचा घाट जो चाललेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो. जेणेकरून त्या पदासाठी जे काही लागणारं शिक्षण आहे ते शिक्षण DPH MBBS आणि MPH MBBS असा असताना आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अनेक तसे डॉक्टर्स आहेत, जेणेकरून उदाहरणार्थ म्हटलं तर बनसोडे मॅडम म्हणा, हराळकर मॅडम म्हणा, नवले सर म्हणा, ते त्या पदासाठी योग्य आहेत. त्यांना आणून बसवणं खरं तर गरजेचं असताना सुद्धा मोठी आर्थिक देवाणघेवाण डॉक्टर तानाजी सावंत आहेत आपले आरोग्यमंत्री, त्यांचे जे काही PA आहेत अनुभोले यांच्यामार्फत आणि ह्यांची जी आर्थिक तडजोड आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला पाठीशी महानगरपालिकेचे आयुक्त घालत आहेत. जेणेकरून वेळोवेळी जर तुम्ही सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळत असाल तर प्रहार कदापि ही गोष्ट सहन करणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तुमची जी नियुक्ती आहे ती चुकीची आहे, ही चुकीचीच आहे. ही नियुक्ती दुसऱ्या वेळेस मी बाईट देत आहे, ही नियुक्ती जर तुम्ही कॅन्सल केली नाही, शासनाकडनं असू दे किंवा प्रशासनाकडनं असू दे, ही जर नियुक्ती तुम्ही कॅन्सल केली नाही तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचा पुतळा किंवा त्यांची तिरडी यात्रा महानगरपालिकेकडे पूर्ण जिल्ह्यातून फिरवल्याशिवाय मी राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.